Hello, good morning. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. दोन दिवस झाले व्हिडिओज काय आले नाहीत, कारण असं होतं ना कधी कधी की आपण आपल्याच रु रोजच्या रुटीनमध्ये इतकं बिझी असतो की मग शूट करायचं लक्षात राहत नाही किंवा मग एकदा विसरलं की मग थोडासा कंटाळा येतो, हे असं काहीतरी होतं. पण म्हटलं नाही, आज व्हिडिओ गेलाच पाहिजे, कारण ना मला कमेंट्स येतात की व्हिडिओज काय येत नाहीत आणि सोबतच मी जर व्हिडिओ अपलोड केला तर त्याच्यानंतर खूप छान छान कमेंट्स असतात आणि ते बघूनसुद्धा मला खूप छान वाटतं. आज सकाळी किचनमध्ये आले, रोजचं रुटीन जसं चालू होतं तसं स्टार्ट झालेलं, पण जेवणामध्ये काय बनवायचं ना हे मला कळतच नव्हतं. कारण झालं असं होतं की आज गव्हाचं पीठ नेमकं संपलं होतं आणि गव्हाचं पीठ संपलं की मग दुसरं काय बनवू, भात एक ऑप्शन असतो जो मला नव्हता खायचा, फक्त भात हे, कारण दिवसभर आपण त्याच्यावरती फक्त भातावर नाही राहू शकत, संध्याकाळी वगैरे ठीक आहे. आणि त्यांना पण ऑफिसला जायचं होतं, मग फक्त जर नाश्ता बनवू तर मग नाश्ता करून फक्त ते ऑफिसला जातात आणि मग दिवसभर काही खात नाहीत. म्हणून मग माझ्या डोक्यामध्ये परत ते असतं की अरे त्यांनी दिवसभर काही खाल्लंच नाही आहे, खाल्लंच नाही आहे, आपण दिवसभर घरी काही ना काही खातच राहतो, मनूसाठी पण काही ना काही बनवावं लागतं. त्याच्यामुळं म्हणून म्हटलं चला आता आपण भाजी आणि बाकी भात हे सगळ्या गोष्टी करून घेऊयात आणि जेव्हा ते उठतील तेव्हा ते मग गहू दळून आणतील आणि त्याच्यानंतर मग गरमागरम चपात्या बनवता येतील. इथे आज मी मस्त शेवग्याची भाजी बनवणार आहे. त्यांना ही भाजी ना खूप दिवसांपासून त्यांचं होतं की ती तशी जी भाजी बनवली होती, म्हणजे मी एकदा बनवली होती आणि ती खूप जास्त टेस्टी झाली होती काळ्या मसाल्याची, तर तशीच त्यांना खायची होती. पण त्यांचं असं कधीच नसतं की नेमकं हे बनव ते बनव ते बनव अशा टाईपमध्ये, पण मलाच असं वाटतं कधी कधी की चला आपण हे काहीतरी बनवूयात. आणि मग त्यांनी ते जेवणा म्हणजे ताट वाढल्यानंतर जेव्हा ते बघतात ना त्यांना मस्त आनंद होतो आणि ते छान आनंदात मस्त जेवण करतात. आणि जेवण झाल्यानंतर पण त्यांचं असं असतं की नाही आज ना खूपच भारी जेवण झाले, खूप मस्त जेवण झाले आणि एकदम पोटभर जेवलो आहे मी आज. ते ते जेव्हा असं म्हणतात ना तर तेव्हा मला खूप छान वाटतं. त्याच्यामुळं ना म्हटलं आज चला त्यांना सरप्राईज देऊयात आणि मस्त त्यांच्या आवडीची शेवग्याची भाजी बनवूयात मसाल्याची. आणि सोबतच ना मस्त मसाल्याची भाजी आहे, छान तिखट मस्त तरीवाली, तर त्याच्यासोबत काहीतरी गोड पण बनवूयात म्हणून गाजराचा हलव्याचा सुद्धा प्लॅन होता. आणि सोबतच ना दोन तीन गाजर होते बऱ्याच दिवसापासून आणि ते जेवणाच्या वेळी ना कट करून घ्यायचे लक्षात राहत नव्हतं, कारण काय होतं वीकेंड असेल दोघं असू ना तर ते आठवतं की हां चला काकडी गाजर हे सॅलड वगैरे घ्यायचे, पण आपण एकटी जेवत असू ना तर मग मनू असते हे सगळ्या गोष्टी, त्यामुळे ते तेवढं विसरून जातं आणि मग ते गाजर राहून गेले होते. तर म्हटलं आज आपण त्याचा पण मस्त हलवा बनवूयात आणि सोबत त्यांची फेवरेट भाजीसुद्धा, म्हणजे आज दोन्हीसुद्धा गोष्टी त्यांच्या फेवरेट आहेत आणि त्यांनी आज जेवण केल्यानंतर ते एकदम हॅपी असणार आहेत. सो म्हटलं चला कधीतरी त्यांना सरप्राईज देणं तो बनताय असं असतं, कारण त्यांना नॉनव्हेज आवडतं आणि नॉनव्हेजचं सरप्राईज ना मी देऊ नाही शकत, कारण मी ते वॉश नाही करत काही नाही, त्याच्यामुळे मला हे थोडंसं व्हेज ऑप्शन ना खूप चांगला वाटतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मी हे गोष्टी ना आवडीनं करते, तसं नॉनव्हेजचं होत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला मस्त सरप्राईज देऊ त्यांना. इथे भाजीसुद्धा रेडी आहे आणि हलवासुद्धा तयार आहे आणि म्हटलं चपाती भात मस्त गरमागरम बनवूयात.
तर आता माझं किचनमधलं आवरून झालं होतं. मनू पण अजून झोपलेली, तर म्हटलं हे थोडंसं एक्स्ट्राचं काम करून घेते, कारण मनूच्या कपाटामध्ये खूप सारी गर्दी झाली होती. म्हणजे तिचे ट्रेडिशनल जे वेअर आहेत तर ते सगळे मी ठेवून दिले होते, कारण ते आता तिला काही ते येणारच नाहीत. आणि सोबतच हा बड्डेचा फ्रॉक असेल किंवा बाकी फ्रॉक्स असतील मोठ्या मोठ्या ज्या येत आहेत त्या, तर ते पण मला ठेवून द्यायचे होते. सोबतच तिला जे पहिले कपडे खूप मोठे होत होते तर ते सुद्धा कपडे काही काढायचे आहेत. म्हटलं तर ते आज आपण मेन काम करूयात, कारण दिवसभरामध्ये ना मनू मला ह्या गोष्टी काहीच करू देत नाही. तिला मी जशा घड्या घालते ना कपड्यांच्या तशा घेऊन तिला त्या हॉलमध्ये पळायचं असतं आणि तिला इतकी मजा येते, नको म्हटल्यानंतर तर ती जास्त करते. त्याच्यामुळे म्हटलं ती झोपली आहे तोपर्यंत आपण ही सगळी कामं करून घेऊयात. सो रोजचे तिला लागणारे टी शर्ट्स, पॅन्ट्स किंवा मग बाकी डायपर किंवा हे सगळ्या गोष्टी किंवा तिचे जे काही सेट्स आहेत तर ते सगळ्या गोष्टी मी अशा वेगळ्या काढून सगळं सेपरेट सेपरेट ठेवलं, जेणेकरून त्यांना पण कधी जर ते बघाय काढायचं असेल ना तर मी सांगू शकते की हा तिथे आहे म्हणून. नाहीतर इतका सुरुवातीला गोंधळ झाला होता की मग ते आपल्याला पण काढताना थोडी चिडचिड होते आणि काय गोष्टी आहेत ना आपल्याकडे ते पण कधी कधी लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे म्हटलं तिचे बाहेर जायचे कपडे वेगळे किंवा घरातले वेगळे, सगळं वेगळं वेगळं करून ठेवते. तर इथे जे तिचे सेट्स आहेत ना, टॉप आणि पॅन्ट किंवा असं काय, ते वेगळे करून ठेवले. शिवाय फ्रॉक्स आहेत तर त्या वेगळ्या, टी शर्ट्स वेगळे, छोट्या शॉर्ट्स वेगळ्या, पॅन्ट्स वेगळ्या, असं असं सगळ्या गोष्टी ठेवल्या. शक्यतो ना रोजची कपडेच जास्त तिला लागतात, म्हणजे ज्या डायपर पॅन्ट्स असतात ते, नाहीतर बाकी जास्तीचे काही रोजचे टी शर्ट्स हे असं लागतं. त्यामुळे आता सगळं व्यवस्थित असं छान ठेवून देते, जेणेकरून मला पण ते घ्यायला सोपं पडेल आणि घाईघाईमध्ये जर आपल्याला ते घ्यायचं असेल ना बरं पडतं. आणि कपाट सेट असेल ना तर कसं छान वाटतं बघायलासुद्धा. चला घरचं आवरून आता आम्ही निघालोय माझ्या एका मैत्रिणीच्या घरी. हां, म्हणजे त्यांचा मित्र ॲक्च्युली, त्यांच्या मित्राच्या बायकानंतर माझ्या मैत्रिणी होतात आणि मग त्यांची मुलगी बघायला आम्ही चाललेलो आहे. तर किती महिन्याची झाली असेल आता ती? पाच सहा सहा महिन्यांची.
ते हा सहा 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 वर्ष जास्त झाले असतील.
हो, पण आता काय झालं, आमचे सगळ्यांचेच बेबीज असंच थोडं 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 थोड्या फरकाने झाले, त्याच्यामुळे कोणीच कोणाकडे आलं नाही गेलं नाही.
हो. <laughs>
कारण छोटा बाळ असलं की त्याला घेऊन कुठे जाणं होत नाही. पण आता तशी मनू मोठी झाली आहे, त्याच्यामुळे मग तिला घेऊन आता आम्ही जाऊ शकतो. असं म्हटलं आता चला तिकडे जाऊयात. त्यांचं पण आज ऑफिस तिकडे होतं, म्हणजे दोन ऑफिस आहेत, सो इकडे कधी तिकडे कधी असं ते जात असतात. सो बानेर साईडला ते चाललेले, तर म्हटलं मला पण तिच्या घरी सोडा आणि नंतर तुम्ही ऑफिसला जा, आणि नंतर जेव्हा जाणार आहे तर तेव्हा वापस घरी घेऊन जा, म्हणजे तेही सोपं होईल थोडंसं जाणं येणं. हां,
हम्म.
मनूची आज काही झोप झाली नाहीये आंघोळ झाल्याच्या नंतर. आंघोळ झाली की आम्हाला निघायचं
तिला झोपवलंच नाही ना सकाळी नंतर.
आंघोळ झाली की आम्हाला निघायचं होतं, पण झालं असं की आत्ता निघू नंतर निघू, आणि हे दोघंही आज लेट उठले, त्यामुळे मग थोडासा उशीर झाला. तिची झोप नाही आता ती परेशान करणार.
आपण ना पाण्याचे बॉटल्स पण कॅरी करायला पाहिजे माहिती आहे.
कोणत्या
तेच
पाणी घेतले ना मी.
पाच तिला थोडंसं पाणी देऊ नाही.
हम्म आणि ती आज सकाळपासून पाणी नाही पिली एवढं. कधी खूप पाणी पिते आणि कधी काहीच नाही, असं असतं तिचं.
हो.
चलो हम्म पा पा आता तिथे गेल्यानंतर परेशान करणार ती झोपेसाठी. का बेबी सोबत खेळणार म्हणून? छोट्या बेबी सोबत खेळणार ना? बघूयात आता काय करते.
मनस्वी, तू काय करतेस? काय करतेय तू? शूज काढतेय का बरं?
तिला शूज सॉक्सची एकदम अडचण होते. हा
मनस्वी, तुझे केस कुठे आहेत? कुठे आहेत बघू, बघू कुठे आहेत?
शूज ठेव खाली, शूज खाली ठेव, खाली ठेव पटकन. पप्पा सांगा तुमच्या भाषेत कळतं जरा तिला.
हा, सोड ते. मनस्वी, सोडून दे, सोड सोड. अलेक्सा कुठे? अलेक्सा कुठे? अलेक्सा, शिरी कुठे? शिरी कुठे?
सिरी कुठे? सिरी कुठे? तिथे, तिथे सिरी आहे. अच्छा,
येईल का जातो?
जाताना तुमचं लवकर होत असेल तर ठीक आहे, नाही तर मी माझं जाईल.
चल, मला फोन कर.
जाता येईल का मला मनूला आणि हे घेऊन सगळं? चलो बाय बाय. नाही येणार पण आता तुम्ही म्हणताय ना. नाही येत. तुझा फोन नव्हता लागत, मी समोरच्या फ्लॅटमध्ये गेले होते इकडे.
कुठं तिकडे गेले होते का?
हा, ती म्हटली मला नाही माहिती कोण.
चल चल चल, लागतं वाटतं.
जा आंटीकडे. माऊ माऊ बेबी आहे तिकडे, झोपली आहे का?
हम्म, चल
अच्छा, कोण आहे बघ ना. काका आहे काका. हा जा ना.
चल ना.
अरे अगं माऊ आहे माऊ, छोटा बेबी पण आहे, बेबी पण आहे.
बेबी दाखव, बेबी दाखवते छोटं बेबी दाखवते ना.
बेबीकडे जाऊ आपण. चल.
छोटं बेबी ना.
काय घेऊ नको म्हणती?
तू बस याच्यावर. हा, खालीच राहू दे.
मी घेऊ? मी घेऊ बाळाला? हा
हिचं वॅक्सिनचं खूप मोठं दिसतं का वॅक्सिनचं?
काय बघते? हा, तिचं खूप मोठं झालं ग. असं बस बस, मांडी घालून बस, मांडी घाल ना, अशी मांडी घालून देते देते बेटा तुझ्याकडे. तू खाली बस, खाली बस, खाली बस, देते. हा बस बस, मनु दीदीकडे जा ग बाळा, मनु दीदीकडे जा. हा नाही, किती आनंद झाला. तुझी मांडी केवढी. बस, सोड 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 सोड. नाही बघ बघ, मी घेते, तू अशी खेळ, लावून खेळ. म्हणून आपण इथे असतो तर तुला छान फ्रेंड झाली असती ना. शांत बसली आपण बघत आहे पण. हा अच्छा.
आताच उठले ना झोपेतून.
कुठे आई, कुठे आई, कुठे आई?
मनू गॅलरीत गेली. मनूला बघा बरं, गॅलरीत गेली.
पकड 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 पकड. अगं म्हणून वरती आहेत ना ते, वरचे पकड, खालचे नको.
इकडे बघ, इकडे बघ.
ती खाली बघते कुठे. आले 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 आले. ते पूर्ण संपेपर्यंत ती बस कर म्हणायची नाही बरं का.
अगं ते आणून ठेवले खूप दिवसाचं, खेळायलाच नाही कोणी. ही बघ, ही फक्त बघते बघते ती फक्त.
हिला कळत नसेल. आ बघ ती.
हे बघ, हे बघ.
मनू तुझ्या मागे मागे.
पडशील म्हणून.
बास बास आता बास मनू. बघ बघ किती झाले सगळे बलून्स. हा कल्याणीकडे गेलो आणि तीन चार तास आमचे कसे गेले ना काही कळलंच नाही. म्हणजे गप्पा गप्पामध्ये टाईम कसं जातो काही कळतच नाही. बेबीला पण भेटलो आणि ती पण खूप क्यूट आहे आणि खूप शांत पण आहे. आणि मनू जेव्हा सहा महिन्याची होती ना, मला तर तेच दिवस आठवले आणि किती दिवस पटापट जातात. म्हणजे आता मनू एक वर्षाची पण होऊन गेली आणि आता पुढे पण दोन महिने झालेत. सो असं सगळं चाललेलं असतं. सो गप्पामध्ये भरपूर वेळ गेला आणि त्याच्यानंतर मग ना मी आणि मनू घरी आलो. आता तिकडून छान वाटलं मैत्रिणीला भेटून. त्याच्यानंतर बेबी पण छान आहे, त्यासोबत खूप साऱ्या गप्पा हे झालं, कारण आम्ही तिकडे सोबत राहिलो होतो. मनू थांब बेटा. हा काय तिकडे नको. पिकू कसा भुंकतो, पिकू कसा भुंकतो, भो भो भो, है ना? पिकू कसा भुंकतो, भो भो भो. आणि आज तो माहित नाही काय झालं होतं, अचानकच ती काय बोलली, म्हणजे त्यांचे फ्रेंड बोलले की मनूची हाईट छान आहे. तर म्हटलं हां हाईट पण छान आहे आणि तब्येत पण, म्हणजे तिच्या दोन्ही गोष्टी एकदम परफेक्ट आहेत. असं नाही की खूपच गोलमोलू पण आहे आणि खूप हाईटने पण कमी जास्त असं आहे. सो एकदम परफेक्ट आहे असं वाटतं. तर ती मी म्हटलं की हां हाईट पण छान आहे आणि तब्येत पण छान आहे. लगेच बोलते तब्येत, <laughs> म्हणजे पहिलं शब्द ती इतका क्लिअर आणि इतकं परफेक्ट बोलते ना असं.
पिकूचू, ए पिकूचू, पिकूचू, हे घे तुला फाडायला पाहिजे ना तुला, त्याला काहीतरी फाडाफाडी करायला पाहिजे असतं. आज त्याला दिवसभर सोडून गेलो होतो ना, त्याच्यामुळे चाललं होतं त्याचं तसं. सो आम्ही आल्यानंतर त्याचा गोंधळ चाललेला. आता मनूचं गेम खेळणं चाललंय काहीतरी. तिचं असं असतं की कुठल्या पण गोष्टीला एक दोन दिवस नादी लागायचं. आता हा पियानो आणला होता तिच्यासाठी, तर ती दोन दिवस खेळली त्याच्यासोबत आणि आता ती त्याच्याकडे बघतही नाही. म्हणजे फक्त त्याच्या ज्या त्या स्टिक्स असतात ना, वाजवायचं असतं, काय बोलतात माहित नाही मला, तर ते फक्त तोंडात घालून तिचं ते चाललेलं असतं. हां, आणि आता आता आमचा सगळ्यात मोठा गेम म्हणजे काय असतं, काय असतं आ सांग. आणि मनूला ही जी फ्रॉक म्हणून घातली आहे ना, तर ती जेव्हा यूट्यूब सिल्वर प्ले बटनच्या वेळी काकू आलं होतं ना, गीतांजली काकू, तर त्यांनी तिच्यासाठी आणली होती. तेव्हा ती खूप मोठी येत होती म्हणून मी काही कधी घातलीच नव्हती. पण आता तिला ती एकदम छान परफेक्ट येते, त्याच्यामुळे ती घातली तर खूप सुंदर दिसतीये. म्हणून इकडे बघ बेटा, नको राजा, पिकू दादानी ऑलरेडी खूप फाडलाय, तू नको त्याला अजून मदत करू. सोफ्याची आमच्या पूर्णपणे वाट लागलेली अशी. आणि आता मनू अजून राहिला सोयीला सगळं हे करून टाकते. आ इकडून ये, ये पटकन, तुझा ड्रेस दाखव. चल ड्रेस दाखव तुझा कसा आहे. हा हा जो फ्रॉक आहे ना तो काकूनी घेतलेला आहे. आणि चल आता इकडे ये, मला तुझे कान दाखव कुठे आहेत, कान कुठे आहेत तुझे कान. चला या, ये ना इकडे. <laughs> कसं खेळणं चाललंय. हा काहीतरीच नवीन हा, काहीतरीच. हा तर बघा ही वेगळीच काहीतरी मस्ती चाललेली आहे. हा इकडे हिची चालली आहे आणि इकडे याची काय चालली आहे ते दाखवते. हे बघा, तो बॉक्स फाडायचा आहे. सो आमच्याकडे रोज एक तरी कुरिअर येतं आणि तो बॉक्स पूर्ण फाटतो आणि घरात सगळा कचरा होतो, असं चाललेलं असतं. बरं आता मनू ना इतकी छान खेळते, कारण त्याचं मोठं कारण म्हणजे आम्ही तिचा स्क्रीन टाईम पूर्णपणे बंद केलेला आहे. जेव्हा ती दहा महिन्याची होती ना, तर तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं ती खूप मोबाईल बघायची आणि ती खूपदा टी व्ही सुद्धा बघायची. आणि आम्ही ना एकदम चुकीच्या टायमिंगमध्ये टी व्ही घेऊन आलेलो. सो स्क्रीन टाईम कमी करणं आम्हाला तेवढं अवघड नाही गेलं, कारण तिला नेमकीच सवय लागली होती. पंधरा दिवस एक महिनाभर वगैरे तिने खूप बघितलं असेल. पण जेव्हा आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं ना की आज तुम्ही तिचा स्क्रीन टाईम पूर्ण बंद करा, कारण त्यांनी ते ऑटिझमचे वगैरे चान्सेस असतात. म्हणजे मागे मी तुम्हाला म्हटलं होतं ना एक आजार होतो, मग त्याच्यामध्ये काही गोष्टी कळत नाहीत असं तसं, तर ते ऑटिझम होतं. आणि त्यामुळे मग आम्ही तिचा स्क्रीन टाईम पूर्णपणे बंद केला आणि त्यामुळे आम्हाला खूप जास्त फायदे झालेले आहेत. जसं की बघा आता हे असं तिचं तिचं काहीतरी खेळणं चाललेलं असतं. नंतर ती खूप सगळ्या गोष्टी शिकली सुद्धा, जसं की तिला आता पूर्ण म्हणजे केसांपासून पायापर्यंत तिला सगळे तिचे तिचे अवयव कळतात. सोबतच तिची तिचं जेवण व्यवस्थित टायमिंगवर झालेलं आहे किंवा ती व्यवस्थित जेवते. त्याच्यानंतर रात्रीची जी झोप आहे तर ती बारा साडेबारा एकला झोपायची, तर आता ते टायमिंग तिचं साडेदहा ते अकरावरती आलेले, म्हणजे हा एवढा असा फरक पडलाय. सोबतच ना जेव्हा ती स्क्रीन बघायची तर तेव्हा असं तिला व्हायचं की संध्याकाळी झोपताना पण मी मोबाईलच बघू आणि बघत बघत झोपू की काय, असं झालेलं तिचं. आणि ते खूपच जास्त भयंकर होतं, कारण तिला आपण काही केलं तर ती झोपतच नव्हती. पण आता जेव्हा आम्ही ते सगळ्या गोष्टी बंद केल्यात ना तर थोडंफार ती त्याच्या तिच्या तिच्या ह्याच्यामध्ये असते. आणि असं नाही टी व्ही एखाद्या दिवशी लाव म्हणली, टी व्ही जर एखाद्या दिवशी उ केलं आपण नाही म्हणलं तरी पण शांत बसते, असं नाही की पाहिजेच. मग एखाद्या दिवसातून दोन तीन दिवसामध्ये असं झालं की ती खूपच रडतीये आणि तिला फोनच पाहिजे, तर आम्ही पाच मिनिट लावूनही देतो. असं नाही की नाहीच एकदम तिला खूपच रडू द्यायचं, असंही नाही. चार दोन चार दिवसातून एखाद दिवशी पाच मिनिट वगैरे असं करते. पण जो आम्ही तिचा तासभर स्क्रीन टाईम होता डेलीचा तो जो कमी केला त्यामुळे आम्हाला भरपूर असे बेनिफिट झालेले आहेत. सो इन केस तुमचं बेबी सिक्स मंथ्सचं असेल, सेवन मंथ्स असेल किंवा त्याहून कमी असेल तर तेव्हाच तुम्ही ट्राय करा की तिचा स्क्रीन टाईम पूर्णपणे म्हणजे दाखवायचीच नाही त्याला स्क्रीन. म्हणजे काय होतं, भरपूर सगळ्या गोष्टी ते पटापट शिकतात, पटापट त्यांची मेमरी कॅप्चर करते त्या गोष्टी, असं होतं. आणि ते आम्हाला मनुचा स्क्रीन टाईम बंद केल्यानंतर कळाले. हा मनु, मनु तू मगाशी कशी म्हणली, काय म्हणली तू, काय म्हणली ग मनु? मलाच नाही आठवते. मनु, मनु, ए मनु, ए मनु, कालपासून तुम्हाला सांगितलं ना कनमनी कनमनी, आणि पटापट एक तिचं असतं की पटापट असं पटकन एक म्हणते ते एक. मनु ते तोंडात नाही घालू, तोंडात नाही घालू. चल ये इकडे, पप्पा आले बघ, जा, आले का बघ पप्पा, जा पटकन. पप्पा बाहेर चालले की आम्हाला इतकं रडायला येतं की बस, म्हणजे प्रत्येक वेळी बाहेर जायचं असतं. मग तू ऐकत का नाही? हा ऐकत का नाही तू? हा <laughs> सो काही ना काही काही ना काही चाललेलंच असतं ते. मला असं झालं आता मला इतकी झोप येते अक्षरशः, मी डोळे बंद करू की काय असं झालंय. पण आता वाजले सव्वा सात, स्वयंपाक बनवायचा आहे, त्याच्यानंतर बाकी सगळी कामं होणार आणि त्यानंतर मग आराम होणार. चला पप्पा पण आले आता. हा आनंद बघताय चेहऱ्यावरचा, पप्पा आल्यानंतरचा आनंद बघताय.
अरे अरे उघड दरवाजा, उघड उघड उघड, नीट उघड.
मी नाही उघडणार, मी नाही उघडणार.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, नीट नीट उघड
<laughs> उघड उघड, अलीकडे अलीकडे. उघडला आणि परत लावून बंद.
उघड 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 उघड. हा, very good, thank you.
बर बर बर, थांब थांब थांब.
दोघांचा आनंद बघितला का?
इकडे चल इकडे.
तू नको बेटा, बेटा तू ये इकडे.
अरे ते सांडेल पाणी. हा हा काय काय?
चहा बनवू का?
हो.
हो, एवढ्या सुरात म्हणजे घेतला नाही वाटतं आज. <laughs> मी पण नाही घेतलाय, मलाही घ्यायचं आता. चला फ्रेश व्हा, बनवते.
हे बघ मी मम्मासाठी काय आणलंय बघ.
ओ एम जी, आज काय? Thank you thank you पप्पा, आईसाठी आहे. आज माहित नाही काय डोक्यात आलं साहेबांच्या. बरं, आता मी पण आल्यापासून काही चहा नव्हता घेतला, म्हटलं यांना कॉल करावा, तर हे गेलेच होते उशिरा. तर ते मला म्हणले असते एक तर उशिरा पण जाऊ दे ते ऑफिसला आणि त्याच्यानंतर येताना पण काही काही करते, त्यामुळे म्हटलं निवांत येऊ द्या यांना जेव्हा यायचं तेव्हा, आणि आपला आवरूयात जसं होईल तसं. सो आता दोघांसाठी चहा बनवते आणि आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.